हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेल मी. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेल मी. अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. सर, तुमच्या कार्याकडे, कर्तृत्वाकडे पाहिल्यानंतर मला असे वाटते की कवी सुरेश भटांनी या ओळी आपल्यासाठीच लिहिलेल्या असाव्यात. सर, तुमचं कार्य शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द हे पाहिल्यानंतर आम्हालाच काय पण कुणालाही हेवा वाटावा. आपल्या बोलण्यातून निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा, सोबत घेऊन काम करण्याची जिद्द, हे सगळं गुण म्हणजे आमच्यासाठी आदर्श वस्तू पाठच आहे. ते म्हणतात ना, परीस नावाचा एक धातू ज्याचा स्पर्श झाल्यानंतर लोखंडाचंही सोनं होतं. परीस नावाचा एक धातू ज्याचा स्पर्श झाल्यानंतर लोखंडाचंही सोनं होतं. अगदी त्यासारखं आणि तसंच आपल्या सहवासात असणाऱ्या व्यक्ती देखील सोन्याप्रमाणे मौल्यवान होतात. Now I request to Sri Ganesh Chalak sir to come on stage and felicitate to Sri Chalak sir.